डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नाशिकरोडला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे भव्य भीम जन्मभूमीचा देखावा साकारण्यात आला असून तो आजपासून नागरिकांना दर्शनासाठी खुला करण्यात आला. मध्य प्रदेशातील महू येथील बाबासाहेबांच्या जन्मस्थळाचं प्रतिकात्मक दर्शन घडवणारा हा देखावा क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी म्हणजेच 11 एप्रिलला सर्वसामान्यांसाठी खुला करण्यात आला. या देखाव्याचं उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते झालं. यावेळी समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार, संयोजक समितीचे संजय भालेराव, भारत निकम, समीर शेख, हरीश भडांगे, अमोल पगारे, प्रशांत दिवे, शेखर भालेराव, सनी वाघ, संतोष पाटील, रामबाबा पठारे, नयना वाघ, किशोर खडताळे, महिला आघाडीच्या सुचित्रा गांगुर्डे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, विमलबाई तडवी, विमलबाई जाधव, रमेश वाघ, गणेश जाधव, दशरथ मोकळ, शरद कांबळे, देवीदास वाघ, बाळकृष्ण शिंदे, मनोज खैरनार, गौतम गवारे, कृणाल कांबळे हे यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्वपक्षीय पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायी आणि नागरिक उपस्थित होते. हा देखावा सुमारे 32 बाय 32 फुटाच्या परिघात असून त्याची उंची तब्बल 45 फूट आहे. देखाव्याचे संपूर्ण संकल्पनाकार आणि दिग्दर्शक म्हणून मुंबईतील सुप्रसिद्ध दिग्दर्शक सुनील समजिसकर यांनी काम पाहिलं. या देखाव्यामुळे नाशिककरांना महू येथील ऐतिहासिक वास्तूचं दर्शन नाशिकमध्येच घडत आहे. यामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून जयंतीच्या पार्श्वभूमीवर या देखाव्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
आज दिनांक 11 एप्रिल रोजी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन. तसेच आज त्यांच्या जयंतीनिमित्त नाशिक रोड विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव सन 2025 रोजी देखाव्याचं झालेला आहे. तसेच सर्व नागरिकांना महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा. तसेच सर्वांनी नाशिक रोड जयंतीमध्ये सहभागी व्हावं या शुभेच्छा देतो. मी जयंती अध्यक्ष अनिकेत राजेंद्र गांगुर्डे या नात्याने जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो व सगळ्यांना या 14 एप्रिलच्या निमित्तानं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो व आजपासून जयंती उत्सव समितीचे सर्व सन्माननीय सदस्य व अध्यक्ष, कार्यकारिणी यांच्या वतीनं हा देखावा आजपासून या ठिकाणी खुला झाला या ठिकाणी असं आवाहन करतो. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा एवढी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले. इतके अधर्म, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचं महत्त्व आपल्या या ओळींमध्ये अधोरेखित केले करणारे खऱ्या अर्थानं या देशाचे पहिले मुख्याध्यापक तथा शिक्षक राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीच्या निमित्तानं मी आणि माझ्या सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं त्यांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो, त्रिवार अभिवादन करतो. आज विश्वरत्न, विश्वभूषण, विश्ववंदनीय, आधुनिक भारताचे जनक, राष्ट्रनिर्माते परमपूज्य महामानव भारतरत्न बहुजन नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 137व्या जयंतीच्या निमित्तानं सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं ऐतिहासिक भीम जयंतीचा ऐतिहासिक देखाव्याचा लोकार्पण सोहळा आज सर्व विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. खऱ्या अर्थानं गुरु शिष्याची जी काही परंपरा आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना आपल्या गुरुस्थानी मांडलं त्या राष्ट्रपिता क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंची आज जयंती होते आणि त्याच जयंतीचा औचित्य साधून आजचा हा जो देखावा आहे याचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आणि आजपासनं जो देखावा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून महू येथील, मध्य प्रदेश येथील भीम जन्मभूमी हा महू येथील जो त्या ठिकाणीचा जो काही देखावा आहे त्या देखाव्याच्या प्रतिकृतीचा खऱ्या अर्थानं लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि आजपासनं या शहरातील, या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी अनुयायांसाठी, बहुजन समाजांसाठी, बहुजन समाजातील सर्व नागरिकांसाठी, धम्म उपासक, धम्म उपासिका या सर्वांसाठी दर्शनासाठी खुला झालेला आहे असं मी या ठिकाणी समितीच्या वतीनं जाहीर करतो. दुसरी महत्वाची बाब असं आहे की सालाबादाप्रमाणे याही वर्षी परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 134वी जयंती मोठ्या धूमधडाक्यात, आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने करण्याचा समितीचा मानस आहे. त्याच अनुषंगाने दिनांक 13 एप्रिल रोजी रात्री 10 वाजता भीमकन्या बहुउद्देशीय महिला मंडळाच्या माध्यमातून रात्री 10 वाजता आज महिलांवर होणारे जे काही अत्याचार आहेत त्या अत्याचाराच्या निषेधार्थ म्हणा किंवा स्वसंरक्षणासाठी त्या स्वसंरक्षणाचे धडे म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स डिफेन्स आपण ज्याला म्हणतो.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.